खर तर काही तुम्ही तुमची खंत व्यक्त केली की मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही निवडून आलो होतो आणि आम्ही कामं करत असताना 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही कामं करण्याचा प्रयत्न केला, अनेक कामं केली. परंतु निश्चित तुम्हाला सांगू इच्छितो की जो कामं करतो त्याचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. कारण आपण इतिहास जर बघितला तर शिवाजी महाराजांना सोडला नाही, तुकाराम महाराजांना सोडला नाही, त्याच्यामुळे तुम्ही आम्ही काहीच नाही. मी माझाच उदाहरण सांगेन की मी माझ्या दापोडे गावामध्ये 20 वर्ष माझे वडील ग्रामपंचायत सदस्य, 10 वर्ष ग्रामपंचायत सदस्य, 5 वर्ष उपसरपंच, 5 वर्ष सरपंच. 21व्या वर्षी वडिलांची तब्येत ढासळली म्हणून मी निवडणुकीला उभा राहिलो. मी सतत 2 वेळा निवडून आलो, म्हणजे 10 वर्ष राहिलो, 30 वर्ष झाली. 21व्या वर्षी मी जिल्हा परिषदच्या निवडणुकीची तयारी केली म्हणून निवडणुकीला छोटा भावाला उभा केला, तोही निवडून आला, त्यालाही सरपंच केला. ती 5 वर्ष केल्यानंतर 36व्या वर्षी गावातल्या लोकांनी सांगितलं की आपण आता बिनविरोध निवडणूक करूया, म्हणजे गावात बिनविरोध ग्रामपंचायत बसूया. मग मी सांगितलं का दरवर्षी दर इलेक्शनला माझ्या घरातून एक मेंबर निवडून देता, जर बिनविरोध असेल तर माझा छोटा भाऊ त्याला फक्त एकच वर्ष द्या, बाकीच्या आणखीन ज्यांना संधी मिळत नाही तर ते निवडून येऊ शकत नाही, त्यांना मी संधी देण्याचा प्रयत्न केला. मग माझ्या मनामध्ये संकल्पना अशी आली का माझा गाव जर माझ्या परिवारावर एवढा विश्वास ठेवतोय, माझे वडील जेव्हा निघून गेले या दुनियेतून, मग मी विचार केला की आपण गावासाठी काहीतरी करायला पाहिजे. मग मी विचार केल्यानंतर असा संकल्पना मनात आली की आपल्या गावामध्ये जी कोणी मुलगी जन्माला येईल तिला माझ्या वडिलांकडे तुळशीराम असल्या कारणाने तुळशी कन्या रत्न योजना म्हणून एक योजना माझ्या गावामध्ये आणली. ती मी माझ्या स्वखर्चाने आणली, म्हणजे माझ्या खिशातून. म्हणजे गावात माझ्या मुलगी कोणीही जन्माला आली, कुठल्याही समाजाची असो, कोणीही असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, तिच्या नावाने मी फिक्स डिपॉझिट 21,000 रुपये जन्माला आल्याबरोबर टाकतोय. आपले आदरणीय उपनेते यांची एक पतसंस्था आहे सह्याद्री पतपेढी, त्यांच्याच पतपेढीमध्ये ती करतोय. ती 18 वर्षासाठी मी फिक्स डिपॉझिट टाकतोय. ती 18 वर्षाची झाल्यानंतर तिला 1,10,000 रुपये मिळणार आहे या पतसंस्थेमधून. सांगायचं तात्पर्य काही असं आहे की हे मी करत असताना सुद्धा काही मातीपिढी असतात किंवा काही अंधभक्त असतात ना, यांच्या मनात ते पटत नाही, किंवा त्यांना कुठेतरी द्वेष निर्माण करायचा असते, म्हणून अनेक लोकांपासून ते जाऊन सांगतात तर तुमच्या मुलीला 21,000 टाकले का कुंदन पाटलांनी, पण त्याला शासनाकडे आणखीन जास्त पैसे येत असतील. अरे मी कुठे खिशातून टाकतोय, मग शासन कुठे आला ना? शासन जर येत असेल तर शासन कुंदन पाटलाला देणार नाही, तो बँकेला चेक देईल. हा कुंदन पाटलाच्या अकाउंटचा चेक या प्रत्येक वेळेला सह्याद्री पतपेढी आहे. सांगायचा तात्पर्य असं आहे, तुम्ही चांगलं काम करत असल्यानंतर जाणून बुजून वाईट निगेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतात. परंतु मी शहर प्रमुखांना विनंती करतोय, तालुका प्रमुखांना विनंती करतोय आणि व्यासपीठावर बसले सर्व आपली कमिटी मेंबर जे आहेत शिवसेनेचे महत्वाचे पदाधिकारी यांना विनंती करतोय की लवकरात लवकर आपण एक कोर कमिटी बनवा आणि त्या कोर कमिटीच्या माध्यमातून आपण ज्या ज्या नगरपंचायत मध्ये वार्डामध्ये आपले नगरसेवक निवडून दिले होते तिथे आपण जी विकासाची कामं केलेली आहेत, किंबहुना आपल्या नगराध्यक्ष कायमची जी विकासाची कामं केलेली आहेत त्यांचा एक चांगला लेख तयार करा आणि तो जनतेपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, 17 सीटसाठी ही निवडणूक आहे. मला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाच्या बरोबर महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, किंबहुना आत्ताच नव्याने आलेला आपल्याबरोबर मनसे पक्ष असेल आणि वाडा तालुक्याचा जर विचार केला तर बहुजन विकास आघाडी पक्ष आपल्याबरोबर असू शकतोय, अशी आणि कम्युनिस्ट पक्ष. परंतु मी सर्व आपल्या मंडळींना एक निश्चित सांगेन की 17 जे वार्ड आपले आहेत, नगरपंचायतचे जे वार्ड 17 आहेत, या वार्डामध्ये जो आरक्षण पडले त्या माध्यमातून 17 वार्डाची आपण आतापासून चाचपणी केली पाहिजे. मला तरी तुम्ही केली असेलच, मी गृहीत धरतो तुम्ही केली असेल, परंतु मी खात्रीने सांगतोय की ज्या वार्डामध्ये आपली ताकद मजबूत आहे तो वार्ड कुठल्याही प्रकारचा आपल्या मित्रपक्षाला अजिबात देता कामा नये, कारण तिथं आपल्या कार्यकर्त्यावर अन्याय होता कामा नये. आपल्याच कार्यकर्त्याला आपल्याच पदाधिकाऱ्याला ती उमेदवारी मिळाली पाहिजे. निवडणूक जिंकणार आहोत, परंतु जिंकणार आहोत म्हणून गाफील राहून चालणार नाही. कारण मागचा आपण विचार केला तर लोकसभेला आपण याच पद्धतीने खूप मेहनत केली. भलेही आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार राष्ट्रवादी पक्षाचा बाल्यामामा असला तरी सुद्धा तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे की राष्ट्रवादी पक्षाची मतदारसंख्या आपल्या या भिवंडी लोकसभेमध्ये किती होती, परंतु शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता पेटून उठला होता. कारण ज्या वेळेला या गद्दारांनी उद्धव ठाकरेला त्रास दिला होता, मातोश्रीला त्रास दिला होता आणि लोक वाट पाहत होती कधी निवडणूक लागते, कधी निवडणूक लागते. आणि ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक लागली आपण कुठल्याही प्रकारचा विचार नाही करता आपला मित्र पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार आपण महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून भरघोस मताने निवडून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर ज्या टायमाला विधानसभा लागली आपण थोडा हवेत गेलो की लोकसभेला आपण एवढी मतं घेऊ शकतो तर विधानसभेला आपण हमखास आपला उमेदवार निवडून आणू शकतो, म्हणून थोडासा आपण प्रयत्न कमी केले असतील बोला किंवा गाफील असू राहिलो असेल बोला. मी पहिल्यांदा तुमच्या सर्वांचा मनापासून अभिनंदन करतोय, सर्व निष्ठावंत शिवसैनिकांचं अभिनंदन करतोय, ज्येष्ठ शिवसैनिकांचं अभिनंदन करतोय, जे आपल्याबरोबर आता आहेत नाही याही शिवसैनिकांना अभिनंदन करतोय की त्यांनी खूप मेहनत करून सुद्धा याच वाड्यातून आपल्या पहिला डहाणू मतदारसंघ लोकसभा होता, दामू शिंदे काँग्रेसचे खासदार असताना सुद्धा या वाडा नगर पंचायतीमध्ये आपला शिवसेनेचा भगवा 25 वर्ष टिकून ठेवले, त्याबद्दल मनापासून तुमचं मी अभिनंदन करतो.
परंतु 25 वर्ष आपण सत्तेत असताना आज जर आपण हवेत गेलो तर नक्कीच लोकसभेला विधानसभेला जी आपली गत झाली तशी गत होऊ नये. मला माहिती आहे एका वार्डातून आज शिवसेनेची ताकद चांगली आहे म्हणून मित्रपक्ष वाट बघतात, आम्हाला कधी वाटाघाटीमध्ये घेतात, आम्हाला कधी बरोबर घेतात. कारण मी जिल्हा प्रमुख आहे, मला माहिती आहे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समिती निवडणूक असेल, सर्व पक्ष आपल्याशी आघाडी करण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांना माहिती आहे का शिवसेना हा असा पक्ष आहे की त्यांच्यामध्ये असलेली जी वोट बँक आहे ती कधीही डगमगत नाही किंवा कधीही फुटत नाही. त्यांच्याकडला कार्यकर्ता असा आहे की त्याला एकदा आदेश दिला तर तो कामाला लागतो आणि जुने उमेदवार मग तो कोणीही असू दे त्याला निवडून देतो, हे त्यांना माहिती आहे. म्हणूनच आपल्या पक्षाबरोबर नेहमी युती करण्यासाठी ते अग्रेसिव्ह असतात. परंतु माझा कार्यकर्ता ज्या वार्डामध्ये काम करतोय त्या वार्डामधला जर माझा कार्यकर्ता निवडून आला असेल, तो आपला बालेकिल्ला असेल, तर कदापि त्या बालेकिल्ल्याला कुठल्याही महाविकास आघाडीच्या आपल्या घटक पक्षाला हात लावून द्यायचा नाही. तिथं तुम्ही आणि सर्वांनी एकत्र येऊन ती सीट आपल्यालाच मिळाली पाहिजे, आपल्याच पक्षाला मिळाली पाहिजे, या दृष्टिकोनाने आपण कामाला लागलं पाहिजे. काम करत असताना घाटाल साहेबांनी सांगितलं, आम्ही इथे याच्या अगोदर 11 वाजल्यापासून मी घाटाल साहेबांच्या ऑफिसला बसलो होतो. मी जयदादांना फोन केला तर साहेब आपण जरा लवकर निघूया, कारण कार्यकर्त्यांशी आपल्याला बोलता येईल, संवाद साधता येईल, आपल्याला थोडीशी माहिती घेता येईल आणि आपल्या मनात असलेल्या शंका आपल्याला कार्यकर्त्यांशी वरिष्ठांशी बोलता येतील. परंतु ते काय झालं नाही. आम्ही माझ्या अंदाजाने 2:15 वाजता इथे पोहोचलो होतो साहेब, 2:15 वाजता पोहोचलो, बघितलं इथं काय कोण दिसत नाही. पंपावर जाऊन 15-20 मिनिटं आराम केला, गाडीतच बसलो. रावळेला साहेबांनी सांगितलं तर भूक लागली, आपण कुठे जायला गेलो, चला तिथेच जाऊया. इथं आलो तर बघितलं खुर्च्या खाली आहेत. मी तालुका प्रमुखांना फोटो करून पाठवला की आम्ही पोहोचलो, लवकर या. परंतु मी सांगायचं तात्पर्य हे आहे की आता आपल्याला डोळ्यात तेल घालून कामाला लागलं पाहिजे. आपला मित्रपक्ष आपल्याबरोबर आहे, त्याचा आपल्याला किती फायदा होतो याचाही आपण चाचणी केली पाहिजे. कारण मित्रपक्ष फक्त येऊन सांगत असेल की आम्हाला एवढ्या सीट मिळाल्या पाहिजे, आम्हाला तेवढ्या सीट मिळाल्या पाहिजे, परंतु या सीट देत असताना सुद्धा त्याचा आपल्या पक्षाला किती फायदा होणार आहे, आपल्या उमेदवाराला किती फायदा होणार आहे, मिळत याचा आपण गांभीर्याने लक्ष केंद्रित केला पाहिजे. हे सर्व काम करत असताना घाटासाहेबांनी मला एक सूचना केली आणि त्यांनी त्यांच्या भाषणातही सांगितलं की आपली जी मतदार यादी आहे, तसं बघायला गेलं तर आता माझा आणि कलिताबांचा चर्चा चालू होती की काहीतरी 12,886 मतं आहेत, 86 आहेत ना, किती 93 मतं आहेत. आमच्या एका भिवंडी तालुक्यातल्या ग्रामीण मधल्या एका ग्रामपंचायत काल्हेर ग्रामपंचायत मध्ये जवळपास 20 का 21 हजार मतं आहेत.
किती? 20 ते 21 हजार मत आहे. आपल्याकडे 12,000च आहे. मग साधारण 13,000 पकडूया. 13,000मधून 75% जरी मतदान झाला तर साधारण 9,000 9,250 मतदान होईल, बरोबर ना? आपण आता असं काम करूया की 17 वार्डामध्ये आपल्या प्रत्येक वार्डामध्ये कार्यकर्ता, आपल्या वाट्याला ज्या काही 10, 12, 15 ज्या काही तुम्ही सीट घेणार आहात मागून महाविकास आघाडीकडनं, त्या प्रत्येक वार्डामध्ये असे कार्यकर्ते तयार करा की एका लीस्ट मला मतदार यादीवर एका किती पानं असून असू शकतात? नाही, तेवढे नाही होत आहेत. एका एका याच्यावर माझ्या अंदाजाने दोन्ही पानं पकडून बघितली तर 42 मतं, बरोबर ना? 42 मतं, इकडे 21, तिकडे 21. आपण आता साहेब तुम्हाला सांगतोय, शहर प्रमुख तुम्हालाही सांगतोय, प्रत्येक पानावर एक आपला कार्यकर्ता, त्याच्याबरोबर 4 आणखीन कार्यकर्ते जोडून 5 जणांना काम द्यायचा. तुम्ही बाकी काहीच करायचं नाही. या पानावरची जी 60, हा 30 आहेत, सॉरी 30 आहेत, एका पानावर पुढे 30 मागे 30, 60 लोकांची तुमच्यावर जिम्मेदारी द्यायची का? या 60 लोकांना तुम्ही 5 जणांनी कव्हर करायचा आत्तापासून तर मतदान होईपर्यंत, मतपेटीवर होईपर्यंत या 60 लोकांची तुम्ही कॉन्टॅक्ट मध्ये राहायचं. आणि त्या 60 मध्ये पण किती मयत आहेत, किती मुलींची लग्न होऊन स्थलांतर झालेले आहेत आणि किती बोगस मध्ये, याचाही त्या 5 जणांना किंवा त्या 3 जणांना किंवा त्या 2 जणांना अभ्यास करणं गरजेचं आहे. आतापासूनच शहर प्रमुख आणि तालुका प्रमुख आणि तुमची पूर्ण टीम आतापासून कामाला लागा. प्रत्येक एका पानावर मागून करून 60 मतांमध्ये 1, 2, 3 ते 5 लोकांची नेमणूक करा. आपल्याकडे शिवसेनेची फौज खूप मोठी आहे, त्यांना तोच काम द्या. बाकीच्या त्यांना सांगा तुम्ही वार्डामध्ये कुठे फिरायची गरज नाही. तुम्ही या एका पानावर 60 मतदारांच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहायचा. तो एक मतदार त्या लोकांनी एक तो व्हॉट्सअप ग्रुप तयार करतो 60 लोकांचा. रोज सकाळी त्याच्यावर आपला उमेदवार जो आपण नेमणूक करणार आहोत त्या उमेदवार तो कसा आहे, का त्याला निवडून दिला पाहिजे आणि त्याला निवडून दिल्याचं कारण काय. 25 वर्ष आपण ही सत्ता ज्या वाडा नगरपंचायतमध्ये भोगलेली, आपण विकास कामं केलेली आहेत, ही कामं त्या व्हॉट्सअपवर फक्त आली पाहिजे. गुड मॉर्निंग, गुड नाईट हे कामं नको. हे जर तुम्ही केलं तर नक्कीच मला 100% खात्री आहे की आपला एक उमेदवार पडणार नाही आणि नगराध्यक्ष पुन्हा एकदा इतिहास धरणार आहे की जोपर्यंत नगरपंचायत वाडा राहील तोपर्यंत आपल्या शिवसेनेचा भगवा फडकत राहील. हा इतिहास आपल्याला जिवंत ठेवायचा. मित्रांनो, आपल्याला खोटं काहीच सांगायची गरज नाही, जे सत्य आहे ते सांगा. आज तुम्ही जर विचार केला तर मला ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये एक अशी शाळा दाखवा का त्या शाळेमध्ये एका इयत्तेला, म्हणजे पहिली असेल, दुसरी असेल, आठवी पर्यंत असेल वर्ग, तर एका आठवीच्या वर्गाला पकडा किंवा सहावीच्या पकडा किंवा चौथीच्या पकडा किंवा दुसरीच्या पकडा, त्या जर वर्गाला जर 2 शिक्षक पाहिजे असतील किंवा पूर्ण शाळेला जर 10 शिक्षक पाहिजे असतील तर त्या शाळेमध्ये आताही तुम्ही जाऊन बघितलं तर 6 शिक्षक, 5 शिक्षक, 7 शिक्षक, म्हणजे पूर्ण शिक्षकही नाही. म्हणजे आज जर आपण बघितलं, आपण सुशिक्षित व्हायला पाहिजे, सुशिक्षित व्हायला पाहिजे. कसं होणार आहे सुशिक्षित? आणि आपण काय सांगतो की जिल्हा परिषदच्या शासनाच्या शाळेत आपला विद्यार्थी शिकला पाहिजे. आज आपल्या शाळेत ज्या शासनाच्या ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषद ज्या शाळा आहेत, त्या शाळेत जर शिक्षकच नसतील तर पालक मुलांना पाठवतील कसे? म्हणून ह्या गोष्टी आता लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. महिला भगिनींना विनंती करेन का तुमच्याकडे खूप मोठी ताकद आहे. पुरुष माणूस हा दरवाजापर्यंत जाऊ शकतो, हॉलपर्यंत जाऊ शकतो, बसून तिला विनंती करू शकतो, परंतु महिला ही पूर्ण त्या किचन पर्यंत जाऊ शकते आणि त्या महिलेला समजून सांगू शकते. तर हा गॅसचा बाटला 2014 पूर्वी कितीला होता? आपण जाहिरात बघून जो सरकार स्थापन केला त्याच्यानंतर त्या गॅसच्या बाटल्याची भाव किती झालेला आहे. लाडकी बहीण योजना त्या टायमाला विधानसभा निवडणूक आली, त्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना काढली, त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा निकष लावला नाही. तर ह्या घरामध्ये किती महिला आहेत तर कोणाला दिला पाहिजे, तिचा नवरा कुठे कामाला आहे तर तिला द्यायला निकष लावला नाही, फक्त आम्हाला मतं पाहिजे म्हणून आमिष दाखवला आणि लाडकी बहीण योजना काढली. सर सगळे महिलांना लाडकी बहीण योजनेच्या नियमामध्ये त्यांना पैसे देण्याचा प्रयत्न केला. आताची काय परिस्थिती आहे? आता सांगतात एका घरामध्ये 2 जावई असतील तर देता येणार नाही, सुनेला दिला तर सासूला देता येणार नाही, सासूला दिला तर सुनेला देता येणार नाही, जर तिचा नवरा जर बँकेत कामाला असेल तर तिला देता येणार नाही, सरकारी कामाला असेल तर तिला देता येणार नाही. म्हणजे निव्वळ फसवणूक केलेली आहे. आपल्याला कुठं काहीच सांगत नाही. जे खरं आहे ना, जे 2014ला ह्या लोकांनी खोटं पसरवून सत्तेमध्ये बसल्यात, आता बसल्यानंतर तुम्ही बघा ना काय परिस्थिती आहे. मतदार यादी आता तुमच्यापर्यंत मला माहित नाही तुमच्या मतदार यादीचा काय गोल आहे, परंतु राहुल गांधींनी या टायमाला मतदार यादीचा गोल उघड केल्यानंतर आज महाराष्ट्रामध्ये त्या पद्धतीने कामाला लागले, तर आदित्य साहेबांनी त्याच पद्धतीने काम चालू केलेलं आहे. एका एका मतदारसंघामध्ये असा गोल आहे. आता मी आजच साहेबांशी बोललो ना, काल बोललो का साहेब, काल तुमच्याशी बोललो की आमच्या भागामध्ये एका गावामध्ये 233 घर नंबर, किती मतदान असू शकते एका घरामध्ये? 10 मतदान, 20 मतदान, 30 मतदान. एका घरामध्ये 233 घर नंबर मध्ये 286 मतदान. सांगा म्हणजे किती यांच्याकडे ते बोलतात नाही का, सत्ता यांच्याकडे असल्यामुळे आज गरिबाची किंमत राहिलेली आहे, मतदाराची किंमत राहिलेली आहे. उद्या ते काही वापरणार नाही. तुम्हाला मी आणखीन एक अनुभव सांगतोय. ज्या वेळेला बॉम्बस्फोट झाल्यानंतर ताज हॉटेलमध्ये आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब पाहणी करायला गेले, त्यावेळेला त्यांच्याबरोबर एक डायरेक्टर गेला होता.
रामगोपाल वर्मा, बरोबर ना? आठवण आहे ना तुम्हाला? रामगोपाल वर्मा नावाचे डायरेक्टर गेले होते, ते काय आतंकवादी होते का? का ते पाकिस्तानमध्ये आले होते का रामगोपाल वर्मा? फक्त तो डायरेक्टर होता आणि त्याला आपले मुख्यमंत्री घेऊन गेले म्हणून त्या पक्षाने त्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेतला. ही दहशत होती. परंतु आता काही करते, कोणी काही करते, परंतु कुठल्याही प्रकारची दहशत या नेते मंडळी राहिलेली नाही. म्हणून विनंती करतोय, ही वेळ एवढी चांगली वेळ आहे ना, या वेळेचा संधीचा सोना करून घ्या. कारण लोक आजही उद्धव साहेबांकडे आशेने पाहत आहेत. आजही उद्धव साहेबांकडे या नगरीमध्ये आता तुम्ही जे बघत असाल, आता मराठवाडा विदर्भामध्ये उद्धव साहेबांचा दौरा चालू आहे. प्रत्येक ठिकाणी माझा शेतकरी उद्धव साहेबांची वाट बघत बसलेला आहे आणि त्यांच्या नेता उद्धव साहेबांना सांगतोय, सांगा बघू आज का उद्धव साहेबांची लोक वाट बघतात? तर त्यांना आजही खात्री आहे की भविष्यात येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रात मुख्यमंत्री आम्हाला उद्धव साहेबच पाहिजे. या दृष्टिकोनाने या शेतकरी आज उद्धव साहेबांची वाट बघत आहे. आज उद्धव साहेब गेले तर सांगतात की मी या महाराष्ट्र शासनाकडे ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं जे नुकसान भरपाई झालेली आहे, ज्या पद्धतीने अवकाळी पावसामुळे माझ्या शेतकरी हवालदिल झालेले आहे, यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. परंतु आपला महाराष्ट्र शासन किंवा हा मिंदे आणि बीजेपी सरकार कुठल्याही प्रकारचा या शेतकऱ्यावर लक्ष केंद्रित करत नाही. त्या दिवशी आपल्या या वाडा तालुक्यामधून राजूभाऊचा प्रवेश होता, त्या दिवशी उद्धव साहेबांनी वाडा तालुक्याचा उल्लेख केला की या वाडा तालुक्यामध्ये एका शेतकऱ्याला नुकसान भरपाई म्हणून 1 रुपये किती? 2 रुपये 30 पैसे. सांगा किती शेतकऱ्यांची इज्जत वेठीस टाकण्याचा प्रयत्न हा सरकार करतोय. म्हणून सांगतोय, येणाऱ्या या निवडणुकीमध्ये उमेदवारी कोणाला मिळणार आहे महत्वाचं नाही, परंतु उमेदवार हा माझा शिवसेना पक्षाचा असेल, माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा असेल, या दृष्टिकोनाने आपण कामाला लागलं पाहिजे. आजही परत तुम्हाला मी आवाहन करतोय, मला माहिती आहे प्रत्येक ठिकाणी इच्छुक उमेदवार खूप असतील, पण प्रत्येकाला माहिती आहे का उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षामध्ये उमेदवारी मिळाली तर निश्चित मी निवडून येणार आहे. म्हणून आपल्यामध्ये आता स्पर्धा वाढत चाललेली आहे. मी आजही सांगतोय, उमेदवारी एखाद्याला मिळाली नाही म्हणून तो दुसऱ्या पक्षाचा आधार घेत असेल तर त्याने आत्ताच तिथून गेला तरी चालेल, कारण इथं निष्ठावंतांची ही सभा चालू आहे. त्याच्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार हे महत्वाचं नाही, उमेदवारी अशा व्यक्तीला मिळणार आहे तर तो कॅपेबल असेल, त्याच्याकडे मतदारांमध्ये पोहोचण्याची क्षमता असेल आणि त्यांचा मतदारांशी दांडगा संबंध असेल. कोणी जर एरागेरा येऊन मला सांगण्याचा प्रयत्न करेल, उपनेत्यांना सांगण्याचा प्रयत्न करेल किंवा या सर्व पक्षांना सांगण्याचा प्रयत्न करेल की माझ्याकडे अमाप पैसा आहे, मला उमेदवारी द्या, माझा नातेवाईक आहे म्हणून मला उमेदवारी द्या, तर कदाचित तशी उमेदवारी दिली जाणार नाही. जो माझा निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि 100% निवडून येणार आहे अशाच माणसांना उमेदवारी देणार आहोत. कारण हा इतिहास आपल्याला जागृत ठेवायचा आहे, ही परंपरा आपल्याला जागृत ठेवायची आहे. वाडा या शहरामध्ये जी नगरपंचायत निवडणूक 5 येणार आहे त्यावेळेला आमचा शिवसेनेचा भगवा झेंडा फडकणार आहे, निष्ठावंतांचा भगवा झेंडा फडकणार आहे. या दृष्टिकोनाने आपण कामाला लागलो पाहिजे. मित्रांनो, मलाही माहिती आहे पूर्वी लोकसभेच्या अगोदरची परिस्थिती काय होती आणि आताची परिस्थिती काय आहे. मी कार्यकर्त्यांशी बोलत असताना मी अनुभव घेतलेला आहे की पूर्वी या भागामध्ये पैशाचा वापर ज्या पद्धतीने आता पद्धतीने होत नव्हता, परंतु एक तुम्हाला निश्चित सांगतो, कोणी विरोधकांनी कितीही पैशाचा वापर करण्याचा प्रयत्न केला तरी माझा निष्ठावंत शिवसैनिका निवडून येणार आहे, कारण याच्या मागे 100% गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आहे. तर यांना, या जनतेला माहिती आहे, आम्हाला कितीही पैशाचा आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला तरी शिवसेनेचा कार्यकर्ता असा आहे तर 5 वर्ष आम्हाला कधीच विसरणार नाही. निवडणुका असो किंवा निवडणुका नसो, ज्या ज्या वेळेला माझा शेतकरी असेल, माझा युवा असेल, संकट आला त्यावेळेला फक्त एकमेव पक्ष म्हणजे शिवसेना पक्ष, खंबीरपणे पाठीशी उभा राहणारा पक्ष असेल तर शिवसेना पक्ष असेल. म्हणून आपली मतदार बँक ही कधी डगमगणार नाही. फक्त कार्यकर्त्यांनी थोडासा नियंत्रित राहायला पाहिजे. एखाद वेळेस जर समजा उमेदवारी नाकारली गेली तर निलेश गंगे साहेबांनी नाकारली म्हणून त्यांच्यावर राग धराल, निलेश पाटलांनी नाकारली म्हणून राग धराल, अरुण पाटलांनी नाकारली म्हणून राग धराल, असं अजिबात करू नका. आज मला संधी मिळाली नाही, आज जर समोरच्याला संधी मिळाली आहे, उद्याची संधी मलाच मिळणार आहे. या दृष्टिकोनाने सर्वांनी कामाला लागा. 100% सांगतोय की येणाऱ्या कालामध्ये पुन्हा एकदा इतिहास होणार आहे आणि पुन्हा एकदा या वाडा शहरावर आणि वाडा नगर पंचायतीवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवणारच आहे, अशी मी तुम्हाला शब्द देतोय आणि पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो.
Subscribe for more content.